Plant तुम्हाला आवडले असतील किंवा माझ्या कोरफड प्लांटविषयी जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. क्रोटॉन प्लांटची काळजी कशी घ्यायची, आपल्या गार्डनमध्ये कायमस्वरूपी कसे राहील, चांगली ग्रोथ कशी होईल. चला तर मग ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. क्रोटॉन Plant खूप सुंदर आहे, तुम्हाला प्लांटकडे बघून समजलेच असेल. क्रोटॉनची पाने हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स मॅच आहेत. हे Plant जास्त काळजी घेता ग्रो करते, केअर पण जास्त घ्यायची गरज नाही, त्यामुळे आपल्या गार्डनमध्ये चांगल्या रीतीने ग्रो होते. क्रोटॉन प्लांटची 70 पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. हे गोल्डन रश Plant तुम्ही बघत आहात, त्याचप्रमाणे पर्पल शेडमध्ये पण माझ्याकडे आहेत. हे Plant इंडोर आहेत, तसेच इनडायरेक्ट सनलाईट पण गरज आहे, त्यामुळे इंडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाईट मिळाली नाही तरी चालेल, पण इनडायरेक्ट सनलाईट मिळालीच पाहिजे. तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात. जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज करून घेते, त्याला उन्हाची सवय होते. जसे गार्डनमध्ये क्रोटॉन Plant लावलेले असते तर तुम्ही नर्सरीतून आणता तेव्हा त्याची माती चेक करून घ्यायची. जास्त चिकनी चिकट माती असेल तर मुळांना नुकसान न होता हळूवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या. नवीन माती बनवून त्यामध्ये लावा. रिपॉटिंग करताना कुंडीला ड्रेनेज होल नसेल तर करून घ्या, त्यामुळे जास्तीचे पाणी ड्रेनेज होऊन जाते, आपल्या मुळं खराब होत नाहीत. प्लास्टिक कुंडी वापरली आहे, मी प्लास्टिक कुंडी वापरली आहे. कोणत्याही कुंडीत तुम्ही लावू शकता. माती तयार करताना 40% माती, 20% कंपोस्ट, 20% वाळू, 20% कोकोपीट घ्या. सर्व एकत्र करून रिपॉटिंग करा. अशा पद्धतीने मातीत पाणी टाकल्यानंतर पाणी ड्रेनेज होऊन जाते व माती भुरभुरीत राहते. क्रोटॉन प्लांटसाठी वर्षातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही वर्षभर त्याला फर्टिलायझरची गरज पडत नाही. ते वर्षभर त्या फर्टिलायझरवर छान ग्रोथ करत राहते. आणि जर तुम्ही 6 महिन्यातून पण त्याला फर्टिलायझर देऊ शकता. मुळांच्या चांगल्या ग्रोथसाठी सारखे पाणी देऊ नका, गरज नसेल तेव्हाच पाणी द्या. ग्रोथसाठी 6 महिन्यातून पण वर्मी कंपोस्ट द्या. जर तुमचे Plant चांगले ग्रोथ करत नसेल तर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता. तुम्ही कटिंग पासून पण ह्या प्लांटला ग्रो करू शकता. खूप इझी कटिंग ग्रो होतात. कटिंग लावताना शक्यतो कोकोपीटमध्येच लावा किंवा त्याचाच वापर करा, लवकर ग्रो होतात. तर तुम्हालाही आपल्या गार्डनमध्ये वेगवेगळ्या कलरफुल पानांचे Plant लावायचे असेल तर कोरटा नक्की लावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग bye.
Tip top tip top. Oh, stop it, guys. Stop it. Ludo हो या क्रिकेट, शुरू इससे ही होता है।
आपल्या घरात आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इंडोर Plant आपण लावतच असतो. काही Plant आपण वास्तूनुसार लावतो तर काही Plant आरोग्यासाठी पण लावतो. त्यापैकी एक आहे स्नेक Plant. तर ओम साईराम. तर चला, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कुठेही स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते बघूया. स्नेक Plant त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत, हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो, तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहे.